नमस्कार, कसे आहात? आज कोणताही व्लॉग नाही आहे. मला तुम्हाला प्लांट्सबद्दल काही सांगायचं आहे आणि मला कटिंगसुद्धा लावायचं होतं. तर म्हटलं मी तुमच्यासोबत ते पण शेअर करावं, कारण बऱ्याच वेळा मला विचारलं जातं मनी प्लांट्सबद्दल तू कसं लावते, तुझे प्लांट्स एवढे कसे काय ग्रो करतात. तर तेही मी तुम्हाला आज सांगते आणि कशा पद्धतीने मी कटिंग करते तेही सांगते. त्याच्या आधी दुपारचं आमचं जेवण वगैरे झालं आहे आणि चिकू स्कूलवरून आला आहे, तो झोपला आहे. आणि मला सगळेच फ्रूट्स खूप आवडतात आणि सगळं खाते मी, पण आत्ता वाढत्या उन्हाळ्यासोबत ना एवढं ऊन आहे बाहेर, घरात बसूनसुद्धा खूप ऊन लागतं आहे. आणि दुपारी आमचं जेवण वगैरे झाल्यानंतर मग एक दीड तासानंतर आम्ही ताक किंवा मग वॉटरमेलन असेल तर ते जास्त प्रमाणात खातो आहे आम्ही. पण असं म्हणतात की कधी पण आपण वॉटरमेलन खाल्लं तर दूध, दही किंवा ताक वगैरे असेल तर ते काही प्यायचं नाही, असं मी ऐकलं आहे, रामदेव बाबाने सांगितलं होतं. तर मी माझ्यासाठी आता वॉटरमेलन कट केलं आहे आणि चिकूसाठी जे आहे ते मी कट करून ठेवलं आहे. तर उठला का मग खाऊन जिम्नॅस्टिकला जाईल. आणि मला प्लांटसुद्धा कटिंग करायचे आहे, त्याच्या आधी म्हटलं थोडंसं फ्रूट्स खावं. बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही हे मनी प्लांट बघितलं असणार, कॉफी टेबलवर मी ठेवते आणि छोटंसं प्लांटरमध्येच मी लावलं आहे, तरी पण तुम्ही बघू शकता किती छान हे वाढलेलं आहे आणि किती लांब जे आहे याची वेल वाढलेली आहे. मी बऱ्याच वेळा कटिंग केलं आहे तरी पण हे नुसतं वाढतं. तर कसं वाढतं, कसं लावते मी, काय टाकते मी, पाणी कसं टाकते, कोणतं खत टाकते, तर हे सगळं मी तुम्हाला तुम्हाला सांगेल. त्याच्या आधी मी वेल जी आहे ती कट करून घेतली आहे. मी बरेच जे प्लांट्स आहेत कटिंग करूनच लावते. मनी प्लांट असेल, स्नेक प्लांट किंवा झिझी प्लांट, कोणतेही जे प्लांट्स आहेत कटिंग करून लागतात ते मी कधीही विकत आणत नाही नर्सरीमधून. मी नेहमी कटिंग करूनच लावत असते. त्यानेच माझे प्लांट जे आहे ते वाढतात ते घरामध्ये, पण कमी होत नाही आहे. हे छोटंसंच प्लांटर आहे, तुम्ही बघू शकता किती छोटं आहे आणि त्याच्यात मनी प्लांट किती वाढलेला आहे. तर मी त्याला कट करून घेतलं आणि हे प्लांटर कॉफी टेबलवर मी ठेवते, त्यामुळे त्याला छान ऊन लागतं दिवसभर बाराही महिने. मला त्याला बाहेर ठेवायची गरज नाही पडत. गॅलरीत कॉफी टेबलवर छान ऊन लागतं, त्यासाठी त्याची ग्रोथ होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनी प्लांट असो किंवा कोणताही इंडोर प्लांट असो, त्याला आपल्याला बाहेर ठेवावंच लागतं गॅलरीमध्ये, कारण ते डायरेक्ट आपण घरातच ठेवलं आणि त्याला बाहेरच नाही ठेवलं तर ते झाड लवकर खराब होतं किंवा मरतं. इंडोर प्लांट म्हणजे घरातच राहत नाही ते, त्यांना बाहेर ठेवावंच लागतं दहा बारा दिवसातून तीन चार दिवसासाठी तरी. तर हे जे आहे रुटीनमध्ये ठेवा तुम्ही, म्हणजे त्याच्याने अजून छान प्लांटची ग्रोथ होते. ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यांना उन्हाची किंवा बाहेरच्या हवेची गरज आहे. जर आपण घरातच ठेवलं तर ते प्लांट वाढत नाही, कितीही तुम्ही त्याची काळजी घेतली तरी सुद्धा. आणि बाकी मी कटिंग कशी करते तेही मी तुम्हाला दाखवते. वर्मी कंपोस्ट किंवा काव डंग वगैरे खत असतं ते मी टाकते सॉईलमध्ये, मातीमध्ये मिक्स करून. आपल्या घरामध्ये रोज चहा बनतो, तर ती चहाची जी पत्ती आहे ती मी स्वच्छ धुवून घेते. त्याच्यामध्ये आपण साखर, अद्रक वगैरे टाकलेलं असतं, इलायची असेल तर ते स्वच्छ चाळणीमध्ये धुवून घ्यायचं. आणि आता एवढं ऊन आहे तर त्याला तुम्ही एखाद्या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये आठ दिवसाचा जमा करायचा आणि उन्हात सुकवायचं आणि ते मनी प्लांट्समध्ये टाकायचं, त्याने सुद्धा खूप छान ग्रोथ होते. आता उन्हाळा चालू आहे, त्यामुळे मला इंडोर प्लांटला दोन तीन दिवसातून पाणी टाकावं लागतं आणि हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात खूप कमी पाणी टाकावं लागतं, म्हणजे दहा दहा पंधरा पंधरा दिवसामध्ये मी पाणी टाकायची इंडोर प्लांट्सला. त्यामुळे आता उन्हाळा आहे, त्यामुळे सारखं मला पाणी टाकत राहावं लागतं. तर हे झालं मी काय करते आणि कटिंग कसं करते ते मी तुम्हाला आता सांगते. आणि एका प्लांट्सपासून मी कितीतरी मनी प्लांट्स लावते. तर तुम्ही बघू शकता या तीन वेली आहेत आणि याच्या आधीसुद्धा मी त्या प्लांटचं कटिंग करून मनी प्लांट्स लावलेत. कोणत्याही प्लांटची कटिंग करून घेतो ते प्लांट हेल्दी असावं, ना की त्याचे छोटे छोटे पान असावं किंवा खराब झालेले किंवा कीड लागलेले पान असेल तर त्याची ग्रोथ चांगली होणार नाही. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे हेल्दी प्लांटची कटिंग आपल्याला घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता या प्लांट्सची किती छान अशी पानं आहेत, हिरवीगार आणि टवटवीत पानं आहेत. जरासुद्धा सुकलेली किंवा कीड लागलेली खराब अशी पानं नाही आहे. आणि आता ही वेल बघा मी कशी कट करते. तर हे जे रूट्स आहे, पानाच्या खाली जे रूट्स आहेत त्याला सोडून आपल्याला कट करायचं आहे.
ही दोन पानं आहेत, या दोन्ही पानाच्या मध्ये आपल्याला कट करायचं आहे आणि तुम्ही रूट्स बघू शकता. तर जिथे मी तुम्हाला कैची दाखवते तिथून आपल्याला कटिंग करायचं आहे आणि प्रत्येक पानाचं आहे ते तसंच कट करायचं आहे. बघा, हे अशा पद्धतीने कट करायचं आणि दोन्ही साईडला थोडे थोडे देठं ठेवायचे आहेत आणि जी रूट्स आहे ना तो भाग जो आहे तो कट करायचा नाही, तो आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचा आहे. त्याने जी आहे ती रूट्स वाढतात आणि मनी प्लांटची ग्रोथ होते. तर हे अशा पद्धतीने जसं तुम्ही कटिंग घ्याल ना तशीच त्यांची ग्रोथ होईल. जी पानं हेल्दी पानं घेतली तर त्याची हेल्दीच पानं जी आहे ती वाढतील, पण जर तुम्ही खराब पानं घेतली ना तर त्याची ग्रोथ होणारच नाही. त्यासाठी महत्त्वाचं म्हणजे प्लांट्स जे आहे ते चांगलं घ्या. तुमच्याकडे जर नसेल तर नर्सरीमध्ये जावा, काही जास्त महाग नाही भेटत मनी प्लांट्स. पन्नास किंवा शंभर रुपयाला तुम्हाला एखादी प्लांट्स मिळून जाईल. तर ते तुम्ही आणा, त्याला छान वाढवा आणि मग त्याचे कटिंग करून लावा. जास्त दिवससुद्धा लागत नाही पाण्यामध्ये किंवा मातीमध्ये जर असेल तर. पण कोणतेही जे प्लांट्स आहे ना आपण कटिंग करून डायरेक्ट मातीमध्ये लावलं ना तर थोड्या दिवसानंतर ते पिवळं पडतं पान किंवा गळून जातात त्याची पानं. त्यासाठी महत्त्वाचं म्हणजे पहिले तुम्ही पाण्यात लावा, त्याचे रूट्स येऊ द्या, मग ते तुम्ही मातीमध्ये लावा आणि मग बघा तुम्ही प्लांट्स किती छान वाढतात. आणि कधी-कधी काय होतं, आपण झाडांची खूप काळजी घेतो तेव्हासुद्धा झाडं मरतात. आपण सारखं पाणी टाकत राहतो, बघत नाही आपण माती ओली का पूर्णपणे कोरडी झालेली आहे. तर कधी पण पाणी टाकताना तर तुम्ही माती पहिले बघा, चेक करा. कधी-कधी वरती जी आहे माती आपल्याला कोरडी दिसते आणि आतमध्ये जी आहे ती ओली असते, त्यासाठी बघूनच तुम्ही पाणी टाका. अशा पद्धतीने मी सगळ्या ज्या वेली आहेत त्या कट करून घेतल्या आहेत आणि आता याचा एक गुच्छा बनवायचा. जर तुम्हाला सुतळी असेल किंवा एखादी दोरी असेल तर त्याने तुम्ही सुद्धा बांधून घेऊ शकता. आणि हे सगळं नाजूक हातानेच करायचं आहे आपल्याला. असं असा एक गुच्छा बनवून घ्यायचा. तर बघा तुम्ही आता किती प्लांट्स त्याचे तयार होतात ते. आणि काचेच्या काही बॉटल्स आहेत माझ्याकडे, जसं की सॉसच्या बॉटल असेल, चिली फ्लेक्स किंवा आपण कॉफी वगैरे आणतो त्या संपलेल्या बॉटल्स असतील, तर काचेच्या बॉटल्स मी शक्यतो फेकत नाही. मी कटिंग केलेले प्लांट्स मला लावायचे असतात, त्यासाठी जर तुमच्याकडे नसेल प्लास्टिकच्या बॉटल असेल तरीही चालेल. प्लास्टिकची आपली पाण्याची बॉटल असते ती तुम्ही कट करून त्याच्यात जरी लावलं तरी छान वाटतं प्लांट्स, असं काही नाही काचेचीच बॉटल पाहिजे. तर तुम्ही नीट बघा मी कशा पद्धतीने कट करते. हे बघा, हे सगळे जे आहे एकसारखेच मी कट केलेले आहे. काचेच्या बॉटलमध्ये ठेवलं किंवा प्लास्टिकच्या बॉटलमध्ये जरी ठेवलं तरी पण पाणी जे आहे ते आपल्याला आठवड्यातून दोनदा चेंज करायचं आहे. आणि ह्याला तुम्ही फिल्टर वॉटरसुद्धा घेऊ शकता किंवा आपला नॉर्मल वॉटर पण चालेल. पण जे बोरिंगचं असतं किंवा सॉल्टी वॉटर असतं ते तुम्ही नका घेऊ, त्याने झाड जे आहे ते वाढत नाही. त्यासाठी तुम्ही नॉर्मल वॉटर घ्या, नाहीतर फिल्टर वॉटर घ्या, पण चांगलं पाणी घ्या. आणि आठवड्यातून दोनदा चेंज करायचं आहे न विसरता. जर तुम्ही पंधरा पंधरा दिवस पाणीच नाही चेंज केलं तर ते वाढणार नाही.
हे तुमच्या रुटीनमध्ये करून घ्या, म्हणजे तुम्हाला ह्याचा कंटाळा नाही येणार. आणि जर तुम्हाला प्लांट्स आवडत असेल तर तुम्ही हे नक्कीच करणार. त्यामुळे आठवड्यातून दोनदा पाणी आपल्याला चेंज करायचं आहे, मी परत एकदा सांगते. आणि तुमच्याकडे जर बोरिंगचं पाणी वगैरे येत असेल तर तुम्ही फिल्टर पाणी वापरा किंवा नॉर्मल आपलं प्यायचं पाणी असतं ते वालं, पण बोरिंगचं पाणी नका टाकू ह्याच्यामध्ये. तर हे बघा तुम्ही, असे चार जे आहेत ते गुच्छे असे झालेले आहेत. आणि हा एक पान बघा तुम्ही खराब झाला आहे, त्यासाठी मी हा नाही घेते. आणि आमच्याकडे दिवसभर जे आहे प्यायचंच पाणी असतं, बोरिंगचं पाणीच नाही आहे. बाथरूमलासुद्धा प्यायचंच पाणी आहे, आंघोळीलासुद्धा, त्यासाठी मी तेच पाणी घेते, नॉर्मल वॉटर. आणि ह्या बॉटल्स बघा तुम्ही, मी स्वच्छ धुवून घेते. जेव्हासुद्धा मी पाणी चेंज करते ना तेव्हा मी ब्रशने बॉटल आतून पूर्ण क्लीन करते, थोडंसं विम लिक्विड टाकते आणि नंतर मग स्वच्छ पाणी भरून मग त्याच्यात मी परत जे आहे ते प्लांट्स लावते. आणि रूट्स जरी आले ह्या प्लांट्सला तरी ते रूट्स जे आहे नळाखाली स्वच्छ धुवून घ्यायचं. आपण कितीही असं पाणी चेंज केलं आणि जर प्लांट्स धुतलं नाही तर मग ते खराब होणार. त्यामुळे पाणी चेंज करत असताना कधी पण हे रूट्स जे आहेत ते सुद्धा धुवायचं. ही एक माझ्याकडे कॉफीची काचेची बॉटल होती, त्याच्यात मी लावले आणि तुम्ही बघा किती छान याचे रूट्स आलेत. तर ते रूट्ससुद्धा नळाखाली थोडं नाजूक हाताने, हलक्या हाताने आपल्याला धुवून घ्यायचं आहे. त्यावर काही घाण वगैरे असेल, चिकटपणा असेल तर ते सगळं निघून जाईल. तर हे किचनमध्ये ठेवा तुम्ही, बाथरूममध्ये ठेवा, लिव्हिंग रूममध्ये, T V unit, study table, dressing table, बेसिंगच्या इथे कुठेही ठेवा तुम्ही हे मनी प्लांट्स. असं खूप सुंदर दिसतं. खूप महागड्या वस्तू आपण घेतो घर सजवण्यासाठी, पण एकदम अशा छोट्या छोट्या वस्तूमध्ये किती सुंदर आपलं घर सजतं. आणि मला एवढे प्लांट्स आवडतात, मी मला काही गोष्टी खूप आवडतात, पण मी व्लॉगमध्ये सारखं सारखं सांगत नाही बसत, कारण की मला हे आवडतं, मला हेच आवडतं, मला तेच आवडतं. ऐकणारा पण समोरचा बोर होतो त्यासाठी. पण मला प्लांट्स खूप आवडतात. आणि मी सकाळी उठले ना तर पहिले मी प्लांट्सला बघते. आउटडोअरचे जे आहेत त्यांना पाणी वगैरे टाकायचं असतं रोज त्यांना. इनडोअर तरी कधी-कधी पाणी टाकावं लागतं, पण आउटडोअरला रोज पाणी टाकावं लागतं. आउटडोअरचे प्लांट्स आहेत ते माझ्याकडे थोडे कमी आहेत, कारण जागा कमी आहे लावण्यासाठी. पण इनडोअर मला जेवढं लावता येईल तेवढं मी लावते. तर जर तुम्हाला कुठे चांगली कटिंग मिळत असेल तर तुम्ही कटिंग घेऊन लावा. मनी प्लांटला जास्त काळजी घ्यायची गरज नाही. मी जे जे सांगितले तेवढं जरी केलं तरी खूप आहे. आणि मी आता असा विचार करते की टी व्ही युनिटच्या इथे ना सगळे मी असे कटिंगचेच प्लांट्स लावावे काचेच्या बॉटलमध्ये. तर मी सकाळी वॉकला जाते ना तर तिथे मी झाडांना नेहमी बघत असते रस्त्याला येता जाता की मला कोणतं कटिंग मिळतं का, म्हणजे मी ते तोडून आणते आणि मग मी घरी आणून लावते. तसं ते कॉफी बॉटलमधला तुम्ही बघा मनी प्लांट किती मोठी त्याची लीव्स आहेत, तर ते मी तोडून आणलं होतं.
एक मोठं असं झाड होतं आणि त्याला जे आहे खूप मोठी मनी प्लांटची जी पानं आहेत ती त्याला अशी गोंडाळलेली. तर हे माझा हात पोचेल तेवढा खाली होतं, त्यामुळे ते मी तोडून आणलं होतं आणि त्याला मी पाण्यात लावलं आहे. त्याला अजून छान रूट्स आले ना तर मी मातीमध्ये लावेल. सगळं जे आहे ते कटिंग माझं लावून झालेलं आहे आणि आता मी ह्यांना जागेवर ठेवते. अंधारामध्ये तुम्ही ठेवू नका, ह्यांनासुद्धा थोडं ऊन किंवा उजेड किंवा लाईटचा उजेड जरी असेल तरी चालतं. सगळे मी लावून टाकलेत आणि थोडे जे आहे प्लांटचे कटिंग राहिलेत. तर ही एक माझ्याकडे बॉटल आहे प्लास्टिकची, त्याच्यात मी लावते. आणि आपल्याकडे खूप अशा वस्तू आहेत ज्या आपण किचनमध्ये वापरत नाही, जसं की माझ्याकडे पितळेचं किंवा तांब्याचं जे आहे ते कलश आहे, त्यासाठी मग मी ते तसंच ठेवते शो म्हणून, शोपीस म्हणून पूजा रूममध्ये छान दिसावं म्हणून. तर मी डायरेक्ट त्याच्यात पाणी टाकून जर प्लांट्स लावले ना तर ते आतून खूप काळं होणार, म्हणून मी अशी एक बॉटलमध्ये ठेवते त्याच्यात, म्हणजे आपल्याला क्लीन करायलासुद्धा सोपं जातं आणि दिसायलासुद्धा छान दिसतं. तर तुम्ही असं एखादी पितळेच्या वस्तू असेल, तांब्याच्या वस्तू असेल किंवा कोणत्याही वस्तू असेल ज्या तुम्ही फक्त होम डेकोर म्हणून तशाच पडून आहे, तर तुम्ही त्याच्यात प्लांट्स लावा, खूप छान दिसतं आणि एकदम सोपं आहे घर सजवणं. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. अशा पद्धतीने कटिंग लावून तुम्ही बघा ना किती सुंदर पानं आहेत आणि किती हेल्दी आहेत. महत्त्वाचं म्हणजे त्यासाठी तुम्ही हेल्दी पानं घ्या, म्हणजे तुमचे जे कटिंग आहे ते सुद्धा हेल्दी राहील. हे सुद्धा प्लांट मी कटिंग करूनच लावलं होतं आणि किती सुंदर दिसते ते. त्याचीसुद्धा पानं किती सुंदर आहेत. आणि कोणतंही होम डेकोर आपण महागड्यातलं महागडं जरी घेतलं ना तरी प्लांट्सने जे आपल्याला पॉझिटिव्ह वाईब्स येतात ना घरामध्ये, ते कोणत्याच वस्तूने येत नाही. त्यामुळे प्लांट्स खूप छान दिसतात घरामध्ये. जसं तुम्हाला जमेल, जशी जागा असेल, जेवढा वेळ असेल तसे तुम्ही प्लांट्स लावा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? काही तुम्हाला टिप्स मिळाल्या असतील किंवा काही अजून तुमच्याकडे टिप्स असतील मनी प्लांट्स किंवा इतर प्लांट्सबद्दल, तर मला नक्की कमेंट्समध्ये सांगा, मी सुद्धा ट्राय करेल. तर असा होता आजचा व्हिडिओ.
कसा वाटला मला नक्की सांगा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.